निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
आपलं आयुष्य सगळ्यात महत्त्वाचं आहे. सर्वात मौल्यवान या पृथ्वीवरची गोष्ट असेल तर तुमचं स्वतःचं आयुष्य आहे. कारण एकदा हे आयुष्य, हा एकदा जीव गेला तर त्याची बरोबरी पुन्हा कशाने होत नाही, कशानेच त्याची तुलना करता येत नाही. म्हणून आयुष्य आणि त्यात म्हणजे आरोग्य हे सगळ्यात टॉप प्रायोरिटी, नंबर एकची प्रायोरिटी जर काय असेल तर तीच आहे. एकच प्रश्न विचारला की तुम्हाला आरोग्य हवे का, तर प्रत्येकजण हो हो पाहिजे, आम्हाला पाहिजे, आम्हाला पाहिजे. नाही कोणी म्हणणारच नाही, कोणी सुद्धा म्हणणार नाही की नको. म्हणजे पाहिजे होय असं म्हणणारं एका प्रश्नाचं उत्तर, आणि तो प्रश्न जर कोणता असेल तर तुम्हाला आरोग्य हवे का, तर तुम्हाला आरोग्य पाहिजेच, प्रत्येकाला पाहिजे आरोग्य. आणि जर हे पाहिजे, जी वस्तू आपल्याला पाहिजे आहे तिच्यासाठी काहीतरी धडपड केली पाहिजे, काहीतरी दिलं पाहिजे तर काहीतरी मिळेल. नो पेन नो गेन, म्हणजे जर काहीच आपण त्याच्यासाठी श्रम घेतले नाही, काहीच कष्ट घेतले नाही, काहीच जर प्रयत्न केला नाही तर त्याला अर्थच राहणार नाही. म्हणून हे सगळं घेतलं पाहिजे, परिश्रम घेतले पाहिजेत. आपण काय म्हणतो, रक्त सांडण्यापेक्षा घाम सांडलेला चांगला. घाम सांडायचा म्हणजे काय की श्रम करायचे. आणि आता सध्याच्या प्रमाणे हार्ड वर्कपेक्षा स्मार्ट वर्क करायचं. आणि हे स्मार्ट वर्क जे आहे हे स्मार्ट वर्क करायला ब्रेन, टॅलेंट, इंटेलिजंट वापरावं लागतं. आणि त्यामुळं काय होतं की कमी कामामध्ये म्हणजे कमी मेहनतीमध्ये जास्त काम होतं, कमी वेळेमध्ये जास्त काम होतं आणि कमी कामाला जास्त दाम मिळतो असं आपण म्हणतो. तर हे मिळण्यासाठी आपणाला आणि याच्यामध्ये यश मिळण्यासाठी, यश कधी मिळतं की जेव्हा पहिली गोष्ट हेल्थ, वेल्थ आणि हॅपीनेस ह्या तीन गोष्टी जेव्हा एकत्र येतात, health plus wealth plus happiness equal to success. आणि सक्सेसफुल लाईफ होण्याकरता आरोग्य हे अतिशय महत्त्वाचं आहे. या आरोग्याचे पाच टप्पे आपण पुन्हा पुन्हा सांगतो, पाच कप्पे सांगतो, पाच आपण त्या कपाटाचे भाग सांगतो. हे शरीराचं जर कपाट पकडलं त्याचे भाग सांगतो. आणि त्याच्यामध्ये आपण पुन्हा पुन्हा म्हणतो की पहिल्यांदा जर निरोगी आयुष्य पाहिजे असेल, निरोगी राहायचं असेल आणि दीर्घायू व्हायचं असेल तर पहिला टप्पा आहे आहाराचा, जो सत्तर ते ऐंशी टक्के तुमचं आरोग्य अवलंबून.
आहार, आहारावर सत्तर ते ऐंशी टक्के अवलंबून आहे. तर मग याच्यातले घटक समजून घेतले पाहिजेत, ते उमजून घेतले पाहिजेत आणि त्याप्रमाणे आहार घेतला पाहिजे, ते त्याप्रमाणे खाल्लं पाहिजे. काय खायचं ते कळलं पाहिजे, काय खाऊ नये ते कळलं पाहिजे, किती खायचं ते कळलं पाहिजे, कधी खायचं ते कळलं पाहिजे. म्हणजे हे सगळं जर समजत राहिलं आणि हे जर सगळं कळत राहिलं तर त्या आहाराचा पण अर्थ आहे, नाहीतर ह्या आहाराला काहीच अर्थ येणार नाही. आहार नुसता कसा आपल्याला वाटतो की आहे आहार, काय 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 महत्त्वाचं नाही, असं नाही. आहार हेच खरं औषध आहे. बाकीची सगळे औषधं घेऊन तुम्हाला जेवढा फायदा होणार नाही त्यापेक्षा जास्त फायदा होणारी जागा आहे ती म्हणजे आहार. डॉक्टरांच्या इंजेक्शन्स, गोळ्या, औषधं, टॉनिक्स यांना काही होणार नाही. यापेक्षा महत्त्वाचं आणि यापेक्षा आवश्यक आहे आहाराकडे लक्ष देणे. म्हणून पहिला घटक असतो आहाराचा, दुसरा आहे व्यायामाचा. आता हा व्यायामाचा जो घटक आहे हा व्यायाम पण आपण त्याच्यावर पाच सहा व्हिडिओ केलेले आहेत की व्यायाम कोणता करावा, वयाप्रमाणे, तुमच्या शरीर प्रकृतीप्रमाणे साजेसा, तुम्हाला जमेल असा, पचेल असा, रुजेल असा जसं म्हणतो आपण, म्हणजे तुम्हाला सहन होईल असा, तुमच्या तब्येतीप्रमाणे, तुमच्या शरीराप्रमाणे तो निवडला पाहिजे. तुम्ही ते निश्चित निवडू शकता. परंतु जर तुमचं वय जास्त झालेलं असेल आणि त्यावेळेला तुम्ही जर धावण्याचा प्रयोग करत असाल तर त्यांना सांधे खराब होतील. चाळीस पन्नास वर्ष साठ वर्ष तुम्हाला सराव नसेल, प्रॅक्टिस नसेल तर यावेळेला सांध्यांना त्रास होणारे व्यायाम हे कमीत कमी केले पाहिजे. मग कोणते व्यायाम केले पाहिजेत? तुम्ही साधं चालण्याचा व्यायाम करा किंवा एका ठिकाणी बसूनचे असतील, उभं राहून असतील, हाताचे व्यायाम असतील, पायाचे असतील, कमरेचे असतील, पोटाचे असतील, पाठीचे असतील, तर हे व्यायाम किंवा योगासनं ज्याला म्हणतो, काही एरोबिक्स, काही योगासनं, काही ध्यानधारणा, मेडिटेशन, या सगळ्या प्रकारे तुम्ही शरीराला आणि मनाला नियंत्रित आणि कंट्रोल करण्याचा करू शकता. तर आहार झाला, दुसरा घटक व्यायाम झाला. आता तिसरा असतो स्वच्छता. स्वच्छता ही अतिशय आवश्यक आहे. आपल्याकडे दोन प्रकारचे आजार असतात, कम्युनिकेबल डिसिजेस आणि नॉन कम्युनिकेबल डिसिजेस. आता हे कम्युनिकेबल डिसिजेस म्हणजे काय होतं, दुसऱ्याकडून तुमच्याकडे येणारे आजार, म्हणजे संसर्गजन्य आजार ज्याला आपण म्हणतो. मग इथं अस्वच्छता ही त्याचं प्रमुख कारण आहे आणि अस्वच्छ स्वच्छता नाही पाळली तर हे आजारांचं प्रमाण जास्त वाढतं. म्हणजे ते जंतू त्या बंदोबस्त केला पाहिजे, त्याची काळजी घेतली पाहिजे. हे जंतू जर मध्ये नाही जाऊ दिले तर कम्युनिकेबल डिसीजेस होणार नाही. संसर्गजन्य आजारापासून वाचायचं असेल स्वच्छता हा अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि जे दुसरा आजार प्रकार असतो आजारांचा, नॉन कम्युनिकेबल डिसीजेस, याच्यासाठी जे आपण पहिला पॉईंट सांगितला आहाराचा, तो पॉईंट अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणजे आहारावर जर तुम्ही लक्ष दिलं जास्त आणि व्यायाम त्याला जोडून जर व्यवस्थित करत राहिलात, त्याप्रमाणे वजन जर तुमचं नियंत्रित राहिलं, वजन जर कंट्रोलमध्ये ठेवलं तर हे नॉन कम्युनिकेबल डिसीजेस किंवा असंसर्गजन्य आजार तुमच्या पाठीमागे लागणार नाहीत. म्हणजे आपणाला संसर्गजन्य आजाराकरता स्वच्छता महत्त्वाची आहे, असंसर्गजन्य आजाराकरता आहार आणि व्यायाम महत्त्वाचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं ह्या दोन्ही आजाराकरता तुमची रोगप्रतिकारशक्ती चांगली वाढलेली पाहिजे. मग रोगप्रतिकारशक्ती कशाने वाढू शकते? रोगप्रतिकारशक्ती वाढवण्याकरता तुमचा आहार हा चांगला पाहिजे, संतुलित पाहिजे, चौफेर पाहिजे, आपण जसं म्हणतो सर्वसमावेशक पाहिजे, बहुरंगी बहुढंगी, नुसता वेगवेगळ्या टेस्ट असलेल्या नाही तर वेगवेगळ्या प्रकारचा वेगवेगळ्या कलर्सचा असा तो आहार पाहिजे. आणि विशेषतः निसर्गातून आलेला ताजा ताजा आहार असेल तर ते सगळ्यात उत्तम. म्हणून हे आहार अशा प्रकारचा घेणं, आपल्याला साजेसा व्यायाम करणं आणि स्वच्छता पाळणं, आणि शेवटचा जो प्रय हे असतो महत्त्वाचा, जे आपलं आरोग्य ज्याच्यावर अवलंबून आहे तो म्हणजे मानसिकता. मानसिकता जर सकारात्मक असेल, पॉझिटिव्ह, कन्स्ट्रक्टिव्ह, रिक्रिएटिव्ह मानसिकता जर असेल तर तुम्ही कशालाच डगमगत नाही, कशालाच घाबरत नाही आणि तुम्ही सकारात्मक दृष्टीनं सगळे प्रयत्न करता. सगळे प्रयोग तुमचे सकारात्मक यानं चालतात. तुम्ही कशालाही तोंड द्यायचं पद्धत हे सकारात्मक पद्धतीने करता. आणि सकारात्मक जर असेल म्हणजे तुमची मनस्थिती जर चांगल्या प्रकारे तुम्ही तयार केलात तर परिस्थिती नियंत्रणामध्ये यायला लागते. म्हणून परिस्थिती हाताळायची असेल तर अगोदर मनस्थिती हाताळली पाहिजे आणि मनस्थिती अगोदर चांगल्या प्रकारची केली पाहिजे. तर ही मनस्थिती चांगल्या प्रकारची केली आणि परिस्थिती हाताळली तर तुम्ही आरोग्य चांगल्या प्रकारे सांभाळून दीर्घायू होऊ शकता. म्हणजे आपलं जे ध्येय आहे की निरोगी राहून दीर्घायू होण्याचं, तर हे ध्येय आपल्याला साध्य करण्यासाठी एकदम सोपा रामबाण उपाय जो आहे तो म्हणजे ह्या पाच घटकामधले तुम्ही प्रत्येकाकडे लक्ष द्या आणि हे करत असताना जे कंट्रोल केलं पाहिजे, जसं आता मी म्हणलं की वजन कंट्रोल, नियंत्रणात ठेवा वजन, तसंच तुमचं रक्ताचं प्रमाण किंवा ज्याला आपण हिमोग्लोबिन म्हणतो ते पण चांगल्या प्रकारे पाहिजे. पुरुषामध्ये बारा तेराच्या पुढं पाहिजे ग्राम पर्सेंट आणि स्त्रियांच्यामध्ये साडे अकरा बाराच्या पुढून पाहिजे. तसंच तुमचा रक्तदाब, रक्तदाब हा जर कंट्रोलमध्ये ठेवला तर बरेच आजार विशेषतः नॉन कम्युनिकेबल डिसीजेस तुमच्या पाठीमागे लागणार नाही. वजन नियंत्रणात ठेवलं, ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवला, हिमोग्लोबिन चांगल्या प्रकारे ठेवलं, तसंच तुमची शुगर नियंत्रणात ठेवली. म्हणजे अतिशय गोड नाही खायचं, अतिशय गोड नाही खाल्ला आणि शुगर जर जास्त नाही होऊ दिली तर मेंदूची ॲक्टिव्हिटी पण चांगल्या प्रकारे चालते. एक लिमिटेड, एका चांगल्या प्रमाणामध्ये, आवश्यक पुरेशा प्रमाणामध्ये ग्लुकोज शरीराला आवश्यक असते, पण त्यापेक्षा जर ती जास्त होऊ लागली तर ती घातक परिणाम करते, ती वाईट परिणाम करते. म्हणून साखरेचं प्रमाण आपल्या शरीरातलं नाही वाढू दिलं पाहिजे, अनियंत्रित नाही झालं पाहिजे. आणि मानसिकता जी आहे ही मानसिकता सगळ्यात हुकमी एक आहे. म्हणजे कसं की शरीराप्रमाणे मन चालतं असं म्हणतात, परंतु आपण काय करायला पाहिजे नेहमी करता सर्वसामान्य माणसाचं काय होतं, काय दिसला एखादा पदार्थ चांगल्या प्रकारचा, टेस्टी वाटतोय, सुगंध सुटलाय, शरीराला ते आवडायला लागतं की लगेच ते मन त्याला खायला लगेच तिकडं धावतं. म्हणजे शरीराच्या मागं मन भरकटत राहतं, भरभरट होत होत राहते त्याची, म्हणजे फरफट होत राहते म्हणायचं थोडक्यात. असं होण्याऐवजी काय झालं पाहिजे की मनाचा आदेश शरीरानं ऐकला पाहिजे. म्हणजे तुम्हाला थोडासा विचार करायला उसंत मिळाली पाहिजे, तुम्ही काहीतरी ठरवलं पाहिजे, नियोजन केलं पाहिजे, ध्येय ठरवलं पाहिजे, उद्देश ठरवला पाहिजे, मला किती खायचं आहे, काय खायचं आहे, किती व्यायाम करायचा आहे, कसा करायचा आहे, कशा प्रकारे पाळा माझी दैनंदिन ठेवायची, मी काय कशा प्रकारचं नॉलेज साठवलं पाहिजे, मला कशामध्ये स्पेशलायझेशन करायचं आहे, मला कशामध्ये पुढं जायचं आहे. कारण जनरल नॉलेज गोळा करून नुसतं उपयोग होणार नाही. आपण काय म्हणतो, सगळ्या रस्त्यांची माहिती आहे मला, नुसतं सगळे माहीत आहे. आपण तुम्हाला जायचंय त्या रस्त्याची माहिती जास्त असणं आवश्यक आहे. ज्या रस्त्यानं जायचंय त्या रस्त्याची माहिती असेल तर तुम्ही सगळ्या त्या प्रवासाचा आनंद घेऊ शकाल.